आणि हा प्लेस बघून तर तुम्ही एकदम स्वर्गामध्ये जा, स्वर्गामध्ये.
<laughs> म्हणजे कोकणला स्वर्ग का बोललं जातं त्याची अनुभूती तुला आता आली ना. नमस्कार मंडळी, YouNick मराठी यूट्यूब चॅनलवरती मी निखिल तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आजच्या आपल्या कोकणच्या दुसऱ्या व्लॉगमध्ये. आज माझा ॲक्च्युअलमध्ये आहे तिसरा दिवस आणि मी आता आलेलो आहे कर्जुव्यामध्ये. आणि कर्जुव्यातली सगळ्यात भारी जागा ही बघा, ही आहे तिसंग जागा. बघा कशा प्रकारची आहे. हे अशा प्रकारे इथून बोटनी त्या साईडला पलीकडे जाणार आहेत. तर ही जागा तुम्हाला मंडळी कशी वाटते मला नक्की सांगा. हे आमच्या कोकणातलं हे सौंदर्य माखजन गावापासूनच 8 किलोमीटरच्या अंतरावरती असलेलं कर्जुव्यामधलं हे तिसंग हे ठिकाण.
चार तालुके, चार तालुके.
काय म्हणताय? अच्छा
हा, गुहागर, संगमेश्वर, रत्नागिरी, चिपळूण.
अच्छा
तीन खाड्याचा संगम, गड, शास्त्री, कापशी.
अच्छा अच्छा, हा ना.
हा.
मंडळी, आता जे आपण ठिकाण बघितलं ना, हे बघा कर्जुव्यामध्ये आहे आणि या ठिकाणी विद्यार्थी वसतिगृह देखील आहे आणि त्याच्या अगदी बाजूलाच हे ठिकाण आहे. त्रिवेणी संगम बोलू शकतो आपण. मंडळी बघून घ्या कोकणातली घरं कशा प्रकारची आहेत, एकदम रस्त्याच्या बाजूलाच. किती मस्त वाटतात ना. तर गावचे हे जे रस्ते मंडळी तुम्ही बघताय ना, हे एकदम छोटे छोटे असतात, म्हणजे एकदम असं वाटेल वन वेच आहे हा. आता माझ्यासाठी काही ही नवीन गोष्ट नाही आहे, कारण का मी कोकणातलाच आहे, त्याच्यामुळे आमच्यासाठी तर हे काय बोलणार एकदम नेहमीची गोष्ट आहे. पण आता जे कोणी ही गोष्ट पहिल्यांदा बघत असतील ना त्यांच्यासाठी तर स्वर्गच आहे. कारण का आता माझ्यासोबत गणेश बसला आहे, तो आहे महाडपर्यंत, म्हणजे महाड त्याचं गाव, पण तरी पण त्याला इकडचं आता तो बघतोय ना, हे आता महाडच्या पुढे माझ्यासोबत आता फिरतोय, त्याला एवढं भारी वाटतंय ना, आता काय बोलू. म्हणजे तो आल्या आल्याच त्याचं चालू आहे, अरे हे भारी आहे रे, हे भारी आहे, मस्त आहे, हे मस्त आहे, ते मस्त आहे. सकाळी 7 वाजता घरातून निघालो.
आणि गेलो आमणेश्वरला, पाया वगैरे पडलो आणि आपलं छोटीशी एक रील देखील बनवली तिकडे. नक्की बघा ती आपल्या इन्स्टावरती जाऊन. खूप छान असं मंदिर आहे ते आणि जागरूक देवस्थान आहे. हेमाडपंथी बांधकाम असलेलं हे मंदिर आहे, पांडवकालीन म्हटलं जातं. तुम्ही एकदा ते मंदिर माझ्या रीलच्या मार्फत देखील बघा आणि ह्याच्या अगोदर एक व्हिडिओ देखील बनवला होता मी आमणेश्वराचा, तो देखील तुम्ही पाहिला असेलच. जर तुम्ही नसेल पाहिला तरी पण मी एक लिंक देईन त्या व्हिडिओची, तुम्ही नक्की बघा. आणि तिथूनच मग आता चाललेलो आहे कोस्टल रोड राईड करण्यासाठी. पण त्या कोस्टल रोडपेक्षा ना हा रिव्हर रोड आहे ना, तो भारी वाटतोय. हा बघा, बाजूला आपली ही गड नदी आपल्याला साथ देते. कोकणामध्ये जेव्हा कधी मी येतो ना, तर मला असं 1-2 दिवसामध्ये जमत नाही रिटर्न जायला मुंबईला. आलो तर मग मुक्कामच असतो आपला 7-8 दिवसांचा, आणि तो मुक्काम पूर्ण करून अगदी मन भरून, मन अनुभवून, म्हणजे एकदम बोलतात ना पूर्ण अनुभूती घेऊनच नंतर मग आपण निघून जातो मुंबईला. कारण का कोकण असंच आहे ना. आता हे बरेचसे मी व्हिडिओज वगैरे बघतो यूट्यूबवरती, पण ॲक्च्युअलमध्ये जेव्हा तुम्ही अनुभवता कोकणामध्ये आल्यानंतर तुम्हाला एकदम भारीच वाटेल.
तर फायनली मंडळी, मी गणपतीपुळ्याला आलोय ब्लॉगर निखिलच्या कृपेने. ॲक्च्युली मी 8 वर्षांनी आलोय गणपतीपुळ्याला. खूप इच्छा होती की गणपतीपुळ्याला यायचं, पण हे निखिल, I think Nikhil मला वाटतं एक वर्षापूर्वी आलेला, पण निखिलच्या गावी आलं नाही आणि मला वाटतं हे शक्य झालं आहे की इकडे येणं. त्याच्यामुळे आज मी 8 वर्षांनी आलोय, तर मला मस्त एन्जॉय करायचं आहे, गणपतीचं दर्शन घ्यायचं आहे. आणि गणपतीपुळेची खासियत काय, त्याच अगेन्स्ट समोरच समुद्र आहे. ते मला ते एकदम एकदम छान वाटतं. ते बघण्यासाठी एकदम एकदम मन आतुरतेचं झालेलं, तर त्याच्यामुळे शक्य झालं 8 वर्षांनी.
अरे यार, एक्साइटमेंट आहे तुला तर एवढा वेळ का लावतोय? बघ ना, चल लवकर, यायचं की नाही? कॅमेरा विमेरा घेऊन रेडी आहे बघ इकडे, हे बघ काय करतोयस तू, चल लवकर. आणि अजून आपल्याला बरंच फिरायचंय. गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया, गणपती बाप्पांचं दर्शन घेऊया आणि त्याच्यानंतर मग या गणेशला कोस्टल रोडची अनुभूती करून देऊया. काय बोलतो?
येस, कोस्टल रोड कोस्टल रोड आणि गणपतीपुळे दोघं बेस्ट आहे.
कोस्टल रोड गणपतीपुळे आणि अजून एक महादेवांचं पण मंदिर आहे, ते सुद्धा बघूया. हे जे प्लेस आहेत ना, ते याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये म्हणजे वर्षभराच्या व्हिडिओमध्ये ना तुम्ही, म्हणजे एक वर्षा अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलं असेल, स्वरूप काकांसोबत मी आलो होतो. जर स्वरूप काका तुम्ही जर हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की मला कमेंट देखील करा. नेहमीप्रमाणेच आतमध्ये कॅमेरा आहे ना अलाउड नसणार आहे. सो आता जे काही तुम्ही बघताय ते बाहेरचं दृश्य आहे. आहे गर्दी थोडीफार आहे. बघूया दर्शन गेल्या वेळेप्रमाणे लगेच होते का. मंडळी आता आहे ना गणपती बाप्पांचं दर्शन झालं आणि गणपती बाप्पांचं दर्शन झाल्यानंतर मस्तपैकी फोटो सेशन पण झालेलं आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना आता आम्ही भंडाऱ्याला बसलेलो आहे. हा गणपती बाप्पांचा भंडारा बघा, हे अशा प्रकारे आम्हाला बघा काय भेटलं. हा या राईस आहे, त्याच्यानंतर हे गोड आहे आणि हे लोणचं. तर आता मस्तपैकी भंडारा खाऊया, गरम गरम आहे, मस्तपैकी भंडारा खाऊया आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला निघूया. काय हिरो, कसं वाटतंय
नो स्पीच. आपल्या एकदम हा प्लेस मला माहिती नव्हता,
तुला? काय कोणालाच नसेल माहिती.
तुम्हालाच माहिती नसेल. आम्ही I think मला नाही वाटत हा प्लेस कोणी बघितला असेल, पण आणि गर्दी पण नाही आणि खूप छान वाटतं एकदम.
पुन्हा एकदा परत आलेलो आहे मी स्वरूप काकांसोबत. एकदा मी आलो होतो इकडे, गेल्याच वर्षी आलो होतो आणि परत एकदा इकडे गणेशला घेऊन आलेलो आहे. मला नाही माहिती की गणेश काय फील करतोय, पण ज्या ज्यावेळी तुम्ही मंडळी इकडे याल ना तर एकदम भारीच असेल. आज सोमवार आहे आणि सोमवारच्या दिवशी कर्हाटेश्वराचं दर्शन घेतलं आणि दर्शन घेऊन इकडे आलेलो आहे बसायला. छान वाटलं. आणि गणेशला विचारूया, महादेवांचं जे मंदिर आहे ना ते जुनं मंदिर आहे, ते कशा प्रकारचं आहे गणेशच्या तोंडातून एकदा ऐकूया. कसं वाटलं तुला?
मला या प्लेस बद्दल बोलायचं आहे पर्सनली की मी या आपण गणपतीपुळे वगैरे हे तर प्लेस सगळ्यांना माहिती आहे, पण ह्या प्लेसवर येऊन आहे ना जी शांतता वाटते ना, नाही ऍक्च्युली काय गर्दी नाही आहे, हे सगळं प्लस पॉईंट आहे.
अच्छा,
आणि शांत तुम्ही किती 4 तास बसा, 5 तास बसा, तुमचं मला वाटणारच नाही उठावा इकडे. जर स्ट्रेसफुल आहे ना तर तुम्ही एकदम विसरून जाल.
बरोबर. बरोबर.
हे माझं चॅलेंज आहे. म्हणून या स्पॉटवर आणि नक्की व्हिजिट द्या.
आणि महादेवांचं जे मंदिर बघितलंस ते अजिबात म्हणजे ते असं मॉडर्न वगैरे काहीच नाही, जे जुनं जे आहे तसंच ते छान वाटत आहे.
वरती मंदिर फुलात लागली ना शांत काही मॉडर्न आणि जे त्यांनी वेल मेंटेन केले क्लीन, एक दोन पर्सेंट वाटले मला आतमध्ये, पण त्याने जे क्लीन ठेवलंय ते बघून तुम्ही एकदम तृप्त व्हाल, एकदम एकदम तृप्त व्हाल.
बरोबर.
आणि हा प्लेस बघून तर तुम्ही एकदम स्वर्गामध्ये जा, स्वर्गामध्ये.
<laughs> म्हणजे कोकणला स्वर्ग का बोललं जातं त्याची अनुभूती तुला आता आली ना?
आली आली आली.
बघा ना मंडळी, या ठिकाणी बऱ्याच बीच वरती काळे दगड बघितले असतील, पण या ठिकाणी तुम्हाला आहे ना, हे बघा अशा प्रकारचे जांभे दगड तुम्हाला दिसतील.
पाणी एकदम स्वच्छ.
हे बघा, जे आपल्या कोकणामध्येच सापडतील हे जांभे दगड. खूप भारी.
आणि ह्या स्पेसला कोणी नक्की कमेंट करा, ह्या स्पेसला कोण कोण गेलं
आणि मंडळी, तुम्हाला जर ही प्लेस आवडली असेल तर नक्की कमेंट करा की ही कोणती प्लेस आहे आणि कोण कोण या प्लेसवरती जाऊन आलेला आहे, त्यांनी नक्की कमेंट करा मला.
आणि कशी वाटली.
आणि तुम्हाला ही जागा कशी वाटली ते सुद्धा कमेंटमध्ये मेन्शन करा, म्हणजे मला देखील कळेल तुमचा अनुभव काय आहे. गणपतीपुळेवरून डायरेक्ट 42 किलोमीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. आणि इथे आता म्हणजे जवळजवळ 40 मिनिटच लागली, म्हणजे 35-40 मिनिटं. आणि आम्ही बाईकवरून प्रवास करतोय, त्याच्यामुळं प्रायव्हेट व्हेकल असेल तर एकदम बेस्ट आहे, तर तुम्ही कुठेही जाऊ शकता. आता या ठिकाणी थोडा वेळ स्पेंड करणार आहोत आणि त्याच्यानंतर पुढचा प्रवास करणार आहोत.